मांडवा गावात संत सेवालाल महाराजांची जयंती साजरी. पुसद तालुक्यातील मांडवा गावात संत सेवालाल महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. सर्वांनी संत सेवालाल महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुधाकर चव्हाण यांनी केले. तसेच या कार्यक्रमात गावचे पोलीस पाटील दत्तरावजी पुलाते, गावातील सरपंच अलका रमेश ढोले, उपसरपंच विजय राठोड हे उपस्थित होते व यासोबतच शेषराव आडे नायक, सुदाम राठोड कारभारी, नामदेव राठोड, विलास आडे, सुधाकर चव्हाण, बजरंग पुलाते, गोपाळ मंदाडे, अनिल राठोड, ईश्वर आडे, प्रकाश चव्हाण, नामदेव राठोड, दशरथ राठोड, वसंता आडे नायक, संजय आडे, नयन आडे, ज्ञानेश्वर राठोड, सुमित राठोड, अनिल राठोड, शुभम राठोड, प्रमोद आडे, अमोल चव्हाण, अनिकेत राठोड, राहुल जाधव, कृष्णा आबाळे व सर्व गावकरी मंडळी उपस्थित होते.